बैल नावात चर्चेत आला तो राहुलभाई पाटील यांच्या सर्जामुळे नाव आपला बैल चर्चेत आलाय.
गेली सीझनला चांगला चर्चेत होता आणि चांगला स्पीड देखील लागत होता. मुंबईमध्ये झालं किंवा घाटावर झालं तर ती एक आठवण राहिली. आता या सीझनचा पहिलाच गुलाल, काय आनंद किंवा काय अपेक्षा असणार?
राहुलभाई पाटील यांच्या सर्जात पळाल्यापासून म्हणजे खूप चर्चेत आलेला नंदी आहे. आज आम्हाला खूप चांगला असा पायरा झाला होता शंकरचा, तिसगावकरांचा शंकर. खूप सुंदर अशी आमची गाडी पळाली आणि विजय.
मित्रांनो, आज नक्कीच उसाटण्या मैदानामध्ये ना प्रेक्षणीय अशी बिनजोड झाली आणि खूप चांगला स्पीड देखील गाडीला बघायला भेटला. तर सवंगडी आहेत आणि नंदी आहेत, विचारूया थोडीफार माहिती. तर नमस्कार, काय म्हणणार, सर्वप्रथम आपली ओळख करून द्या आणि नंदीचं नाव सांगा.
नमस्कार, आम्ही तिसगावचे आहेत, हेमंत पाटील. आमची गाडी नायरा त्रिंबक गायकवाड, अ, तिसकर फॅ अ, नायरा त्रिंबक गायकवाड, हेमंत पाटील, गणेश गायकवाड, तिसकर फॅमिली या नावाने पळते आणि बैलाचं नाव शंकर.
नक्कीच दादा, आज बघितलं कुठेतरी खूप चांगला गाडीला स्पीड लागला आणि तसं गेली वेळचा सीझन तो तर चांगलाच शंकरच्या नावावर होता. काय म्हणणार, काय आनंद असणार?
बोल तुम्ही.
अं, मुंबईमधला आमचा सीझन मला पहिलाच गुलाल आहे. भरपूर आनंद आहे. म्हणजे आम्ही दोन तीन वेळा मैदान जाऊन आलो, पावसामुळे रिटर्न आलेलो आहे.
दादा, कुठेतरी आपण बघतो शंकर गेली सीझनला चांगला चर्चेत होता आणि चांगला स्पीड देखील लागत होता. मुंबईमध्ये झालं किंवा घाटावर झालं तर ती एक आठवण राहिली. आता या सीझनचा पहिलाच गुलाल, काय आनंद किंवा काय अपेक्षा असणार?
नाही नाही, आनंद म्हणजे पोरांची खुशी तुम्हाला दिसते सर्वांची.
काय अपेक्षा असणार या सीझनला शंकरकडून? आज
नाही नाही नाही, असंच गुलाल घेत राहावा आणि असंच आमच्या तीस गावचं नाव मोठा करू दे, बस, दुसरं काहीच नाही.
कुठेतरी एका नंदीमागे एवढी प्रेक्षकांची गर्दी किंवा एक आपले सवंगड्यांची गर्दी आणि ही मेहनत, हा सर्व आपले आपले म्हणजे घरचेच संबंध.
प्रेक्षक नाही, भाऊच आहेत सर्व आमचे. हा, सर्व घरचे
काय म्हणणार या मेहनतीबद्दल, काय म्हणणार यांचे?
मेहनत म्हणजे आमचा महेश गायकवाड, बाकी तिसकर फॅमिली सर्व ग्रुप पोरं घेतात आमचे.
आज पैराचं नियोजन कसं झाला?
पहिला आमचा पूर्ण नियोजन तेजस गायकवाड म्हणजे आमचा भाऊच आहे, पूर्ण म्हणजे त्यानेच नियोजन केलं. आम्हाला पैरा पण नव्हतं सांगितलं त्याने की फक्त बैल घेऊन या मैदानात.
कुठेतरी या मैदानामध्ये जेव्हा येतो प्रत्येकजण गुलालासाठी झटत असतो, पण आपल्याला कुठे गुलाल म्हणजे गुलाल प्राप्त झाला काय एक ती खुशी वेगळी असते आणि त्या गुलालाची किंमत काय सांगाल?
नाही नाही, गुलाल हा मेन खूप महत्त्वाचा आहे खरंच. म्हणजे घरी गुलाल घेतला पहिले घरनं फोन येतो.
कसं काय म्हणजे आता आपण बघितलेलं या आधी देखील आपली जेव्हा गेली सीझनचा चर्चेत होता तेव्हा देखील आपण घरी येऊन दादानी सुरत दादा दाटिलकरच्या चॅनलवर मुलाखत बघितलेली, एक घरच्यांचा देखील वेगळा प्रतिसाद असतो त्याला.
नाही नाही, भरपूर म्हणजे ते आम्ही आता इतड्याला मैदान झा- झालेलं होतं, तिथे पण आम्ही कार जिंकलेली होती. तो पण भरलो भरपूर आम्ही मोठी हे काढलेली, त्याची मिरवणूक काढलेली गावातून. आणि
याच्या याच्यानंतर दादा कसं नियोजन असणार किंवा कोणाच्या हाती असतात?
नाही नाही, आमचं नियोजन म्हणजे तेजस गायकवाड, आता आमचा सूरज ड्रायव्हर पूर्ण नियोजन त्यानेच केलेलं होतं आणि तेजस गायकवाड आमचं त्याच्या पुढे पण नियोजन तेच करतील.
का आज गाडीला स्पीड कसा होता?
चांगला चांगला स्पीड होता आणि आम्हाला जो सर्जा होता तो पण चांगला पळाला पब्लिकनं.
आज कुठेतरी विरोधात झाले, परंतु कधी पैऱ्यामध्ये दिसू दिसतील का आपल्याला?
नाही नाही नाही, विरोध गाडी म्हणजे फक्त बोलायला मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची पूर्ण. <laughs>
या क्षेत्राकडून काय अपेक्षा असतात दादा, काय किंवा काय शिकवण भेटतं आपल्याला?
नाही नाही नाही, शिकवण म्हणजे बघा, म्हणजे तुमचा नंदी पालतोय आज तर तुम्ही जास्त गर्व करू नका. कोणी मागितलं तर भले एक मैदानात दुसऱ्या मैदानात द्या बैल.
अ, दादा, अ, नक्कीच शंकरची काय खासियत सांगणार? कारण का जसं म्हणतो ना आपण किल्लारी जात आहे, पण तो एक वेगळा त्याच्याकडून क्रेज बघायला भेटतो आपल्याला.
नाही नाही, शंकर म्हणजे आम्ही आदत होता तेव्हाच घेतला आहे, पण त्याची गती तुम्ही बघितली असेल, घाटावर असेल आणि मुंबईमध्ये असेल, कुठल्याच बैलाला अजूनपर्यंत कमी नाही पडला.
अ, की असंच आपल्याला म्हणजे चांगले चांगले पायऱ्यांची अपेक्षा काय दादा असं असणार आपली? कारण का आपला श- नंदी पलतो, कुठेतरी प्रत्येकाची अपेक्षा असतो का कुठेतरी चांगल्या पायऱ्यामध्ये अजून जाईल तर अजून जास्त उजेडत येईल. काय म्हणणार, काय अपेक्षा आहे आपले?
पैशात तर नाही, पण पैऱ्यात आम्हाला चांगलं पालायचं आहे ना, ते एक दोन मैदानात ते आपल्याला दिसेलच.
म्हणजे लवकरच अ, चांगला आणि टॉपचं नियोजन बघायला भेटेल.
म मोठा, भरपूर मोठा, आणि खरंच नाव करेल शंकर तेव्हा पण आमचा.
शंभर टक्के.
आणि माझ्या मुलाच्या वाढदिवसाने ती गाडी पळेल, सार्थक गायकवाड, हे तुम्हाला मी आता सांगतो.
नक्कीच एक मोठा नियोजन म्हणजे शंकरचा आणि पायरा देखील गुपित असणार.
गोपीत असेल.
अ, कुठेतरी आज आपण बघतो का बिनजोड क्षेत्राला एक वेगळं वलन लागले आणि मैत्रीचं नातं जा चांगलं जपायला वाटतं. काय म्हणणार या क्षेत्राबद्दल?
नाही नाही नाही, आता आम्ही काय सर्व भाऊच आहे. आता गो इथनं घरी गेलो तर गोट्यावर सर्व थांबणारच, म्हणजे चर्चा करणार, त्याच्यानंतर घरी जाणार.
दादा, शुभेच्छा असतील पुढच्या वाटचालीस, असेच गुलालाचे मान आपण मिळवत राहा.
धन्यवाद धन्यवाद.
अभिनंदन. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
अ, दादा, आपण बघितलं का यो दुसरा मैदान असेल ना सर्जाचा उसाटण्याचा? या आधीचा आपला अ, सर्जा एक हजार एक आणि सर्जा बोलावलेला, तेव्हा देखील गुलाल भेटला आणि आज अ, शंकर आणि सर्जा आज देखील गुलाल.
हा उसाटण्याचा दुसरा मैदान. हा
काय म्हणणार, मैदान लकी आहे या नंदी नक्की?
मैदान तर मैदान पण लकी आहे आणि नंदी पण लकी आहे. या म्हणजे या सीझनचा अपराजित योद्धा आहे आमचा. या सीझनला एकही गाडी न पडलेली योद्धा आहे आमचा. आणि तसंच म्हणजे राहुल पाटील यांच्या राहुलभाई पाटील यांच्या सर्जात पळाल्यापासून म्हणजे खूप चर्चेत आलेला नंदी आहे. आज आम्हाला खूप चांगला असा पायरा झाला होता शंकरचा, तिसगावकरांचा शंकर. खूप सुंदर अशी आमची गाडी पळाली आणि विजयाच्या गुलालाचा मानकरी ठरली.
दादा, आज अ, जसं म्हटलं आपण अ, मैदान देखील लकी आहे. अ, कुठेतरी बघतो का आज मैदानाची चांगली अ, शिस्तबद्ध आपल्याला बघून एक आपल्या नंदीना देखील चांगले खुल्या ग- गतीने पळायला भेटतं. काय म्हणणार आहे मैदानाविषयी?
नक्कीच म्हणजे या मैदानासाठी आम्ही म्हणजे आमचं गाव बोलाल तर आंबेडेमे म्हणजे इथून एक साठ सत्तर किलोमीटर सत्तर किलोमीटर प्लस होईल तेवढ्या लांबून आम्ही या मैदानासाठी येतो. कारण की या मैदानाची शिस्त आणि या मैदानाचं नियोजन, या नियोजन यो जो नियोजन आहे या नियोजनासाठी आम्ही तिथून एवढ्या लांबून इथं येतो.
दादा, सर्जा कुठेतरी चर्चेत येत आहे आणि नवी नक्कीच मुंबईमध्ये आहे ना अ, चर्चेत यायला अ, वेळ लागत नाही, कारण का जसं चांगलं स्पीड वाढेल मुंबईमध्ये टॉपला जातो. काय म्हणणार, आता कसं काय पायऱ्यांचं नियोजन होतं आपलं?
आता पायऱ्यांचं नियोजन म्हणजे आपले गोरपेचे सुरज ड्रायव्हर आहेत, ते आपल्यासाठी खूप चांगले चांगले असे पायऱ्या करतात. आजचा पायरा देखील गोरपेचे सुरज ड्रायव्हर यांनी आपल्याला घडून आणलेला पायरा आहे. बैल नावात चर्चेत आला तो राहुलभाई पाटील यांच्या सर्जामुळे नाव आपला बैल चर्चेत आला आहे.
आणि आज कुठेतरी सर्जाच्या गळ्यात पळाला आज शंकर, शंकरला देखील तो चांगला स्पीड आहे. अ, कशी गाडी कशी पळाली?
गाडी खूप सुंदर पळाली. शंकर बोलाल तर तीन फेऱ्यांना जेव तीन फेऱ्यांचा बादशाह आणि तो बिंजोडचा बी बादशाह आहे आणि एवढा चांगला नंदी आमच्या बैलात पळाला म्हणजे आमचं एक आता भाग्यच आहे का आम्हाला चांगले चांगले नंदी भेटतात. यापुढे म्हणजे आमच्या बैलाचा आमच्या नंदीचं नाव करण्यासाठी आम्हाला खूप चा सुंदर असे पैरे भेटतात.
नक्कीच कुठेतरी बघतो आपण का पैरे जास्त टिकून राहत नाही किंवा पैऱ्यांमध्ये एकदा पळालं का त्याच्यानंतर पुन्हा ते पैरे होत नाही, परंतु का आपलं काय मत असणार याविषयी?
पैरे टिकत नाही किंवा पैरे फुटतात तर या याच्या मागं फक्त आपला स्वभाव आहे. आपला स्वभाव जर चांगला असेल ना तर आपली गाडी कंटिन्यू एक वर्षभर पण प- पळू शकते, फक्त आपल्या स्वभावावर येते. आपण कुठल्या नंदीला कमी समजायचं नाही ना आपल्या नंदीला देखील कमी नाही समजायचं.
नक्कीच कुठे दादा नंदी आपलं नाव करते आणि आज ती एक तो आनंदाचा क्षण, गुलालासाठी दिवसभरची जी झटपट असते, काय म्हणणार त्या क्षणाविषयी?
आज दिवसभराची झटपट म्हणजे आता ही सर्व पोरं आहेत ना, सर्वांचं काम सोडून इथं आलेत, का आलेत तर या नंदीसाठी आलेत. या सर्वांचं या नंदीवर किती प्रेम आहे आणि म्हणजे या नंदीने देखील आम्हाला करून दाखवलं का मी माझ्या गतीच्या जोरावर काय करून काय करून देऊ शकतो आणि तुमचं माझं जसं नाव केलं आहे तसं तुमचं देखील आणि तुमच्या गावाचं नाव देखील मोठं करू शकतो.
दादा आज नंदीचं काय वय आहे आणि कुठून घेतलेला नंदी?
नंदीचं वय बोलाल तर आता नंदीने तिसरा दात लावलाय. ओतूरवरून ओतूरवरून साईनाथ साईनाथ दादा यांच्याकडून घेतलेला नंदी आहे. म्हणजे एक शर्यती क्षेत्र आम्ही जेव्हा सुरू केलं तर तेव्हा आमचे ते ओतूरचे मित्र आहेत साई दादा, त्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही हा वासरू घेतला होता. त्यांनी देखील एकदम खुल्या मनाने चांगला पळणारा असा त्यांचा वासरू आम्हाला दिला आणि आज त्यांचं आणि आमचं नाव करतं वासरू.
दादा पुढचं नियोजन कसं असणार आपल्या नंदीचं?
आता पुढचं नियोजन म्हणजे आता पुढचा म्हणजे अजून काही नियोजन केलेलं नाही आहे, पण आता बघू आज गेल्यानंतर रात्री नियोजन काय असेल ते आम्ही करू.
नक्कीच म्हणजे कुठे चांगलं पल बघताय आणि पहिल्यांचं देखील चांगलं, माझ्या मते तर चांगलेच अजून वाढणारे पहिले असतील ना, अजून जास्त पल दाखवेल नंदी, काय म्हणणार?
नक्कीच नक्कीच नंदीला पल देखील खूप चांगला असं पल आहे आणि त्या पलाच्या जोरावरच आम्हाला चांगले चांगले असे पैरे होतात.
आज या आज बिंजोरच्या क्षेत्रामध्ये बऱ्याचशा बघतो आपण विरुद्ध गाडी झाली की खुन्नस निर्माण होते, परंतु तीच गाडी जर पहिल्यात पळायची असेल काय करावं लागेल?
नक्कीच म्हणजे आजपर्यंत आमच्या भरपूर गाड्या झाल्या, विरोधात पण झाल्या, याच्यात पण झाल्या, आमच्या भरपूर मुलाखती पण झाल्या, पण आजपर्यंत आम्ही कधीच बोललो नाही की आमच्या विरोधात हा होता किंवा तो होता. आम्ही प्रत्येक टायमाला हेच सांगतो की आमची शर्यत मैत्रीपूर्ण झाली, जेव्हा आमच्या विरोधात होता आणि पुढच्या काळात आम्ही त्याच्या पैऱ्यात पण पलताना दिसू, या संदेश आम्ही प्रत्येकाला देतो. आपल्या विरुद्ध गाडी खेळणारा आपला दुश्मन नसतो, तो देखील नंदी आहे, तो देखील महादेवाचा नंदी आहे, हा आपला देखील महादेवाचा नंदी आहे. नक्कीच आजची जी गाडी विरोधात होती त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून जर आपला जर राहिला पायरा तर पुढच्या मैदानात कदा कदाचित तुम्हाला एकत्र पलताना दिसतील.
दादा शुभेच्छा असतील तुम्हाला, कारण काय एक चांगलं स्वभाव आणि चांगलं जे आपलं व्यक्तिमत्व हे नक्कीच या बैलगाडा क्षेत्राला टिकवून ठेवण्याचं का कार्य करतो आणि तेच आपल्याद्वारे बघ बघायला वाटतं. शुभेच्छा असतील दादा आणि असंच पुढच्या गुलालासाठी अजून शुभेच्छा देतो.
धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद.